Solapur शहरातील रस्त्यावरून दररोज अंदाजे 7 ते 8 लाख वाहने ये जा करतात. वाहनाची वर्दळ वाढल्याने शहरातील प्रमुख चौकांमध्ये सकाळी, दुपारी व सायंकाळी वाहतुकीची कोंडी जाणवू लागली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरळीत राहावी म्हणून शहरातील सिग्नलची वेळ आता सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत सलग ठेवण्यात आली आहे. शहरात सध्या 12 प्रमुख चौकातील सिग्नल सुरू आहेत. यापूर्वी दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत सिग्नल बंद ठेवण्यात येत होते. सोलापूर शहराच्या हद्दीत दरवर्षी 500हून अधिक अपघाती सरासरी 80 जणांचा मृत्यू होतो, अशी वस्तुस्थिती आहे. शहरातील रिक्षा व दुचाकीस्वारांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सोलापूर RTOकडील नोंदणीनुसार सोलापुरात 18,300 रिक्षा तर 10 लाखांवर दुचाकी आहेत. शहरात पार्किंगची समस्या असल्याने अनेक रस्त्यांवर वाहने बेशिस्तपणे थांबलेली असतात. अनेकांकडून वेगाची मर्यादा पाळली जात नाही, त्यामुळे अपघात व वाहतुकीची कोंडी अशा समस्या जाणवतात. त्यावर उपाय म्हणून मुख्य चौकांमधील सिग्नल सलग 12 तास सुरू ठेवले जात आहेत. त्या ठिकाणी वाहतूक अंमलदार 2 सत्रात नेमले जाणार आहेत. सोलापूर शहरात सध्या महावीर चौक, पत्रकार भवन, आसरा चौक, गांधीनगर, डफरीन चौक, संत तुकाराम चौक, सरस्वती चौक, सिव्हिल चौक, आम्रपाली चौक, शांती चौक, बोरामणी नाका चौक, महालक्ष्मी मंदिर या 12 चौकांमधील सिग्नल सुरू आहेत. गुरुनानक चौक, महिला हॉस्पिटल, रंगभवन चौक, वोडाफोन गॅलरी, भैया चौक, 70 फूट चौक, मार्केट यार्ड चौक व विको प्रोसेस या चौकांमधील देखील सिग्नल आहेत, परंतु काही तांत्रिक बिघाडामुळे व गरज नसल्याने ते सिग्नल सध्या बंद आहेत. वाहनाची वर्दळ शहरात वाढली असल्याने अनेक चौकांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. वाहनधारकांच्या सोयीसाठी व अपघात कमी व्हावेत या हेतूने सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत सिग्नल सुरू ठेवले जात आहेत, अशी माहिती वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी सांगितले.